तर मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये आपण इथं मच्छिंद्रनाथ गडावर होतो आणि दुसरा भाग तुम्हाला लवकरच येणार असं सांगितलं होतं. तर हा आहे दुसरा भाग. आता दुसऱ्या भागात काय, तर आपल्याला इथं समजलं की इथून रामलिंग बेट अगदी जवळ आहे. जवळ म्हणण्यापेक्षा मच्छिंद्रनाथ गडापासून तीन ते साडेतीन किलोमीटरच आहे बघा. तर म्हटलं तिकडं जावं. मग तिकडं जाताना आपल्याला दोन तीन छोटी छोटी गावं लागतात आणि काहीच वेळात तिथं पोचलो की पोचायच्या आधीच आमच्या लाडक्या बहिणीला आणि दाजींना सांगितलेलं की तुम्ही पण या, कारण दाजीचा बड्डे होता आज, वाढदिवस म्हणावं. आणि वाढदिवसाला म्हटलं घरात बसून काय होत नसतं या, कुठं ना कुठं फिरायला गेलं पाहिजे, काय ना काहीतरी युनिक केलंच पाहिजे. त्यांना म्हटलं संघ या, तर संघ आले. मग इथं आपल्याला बघायला भेटतंय बघा, हे अशा पद्धतीनं दोन पूल लागतात. एक नंबर वास्तू आहे आणि म्हणा गेलं तर पुरातन वास्तू आहे. इथंच गणपती विसर्जनही झालं आहे बऱ्यापैकी. आणि आज रविवार असल्यामुळे आपल्याला इथं बऱ्यापैकी पर्यटक बघायला भेटले. रामलिंग बेट अशा पद्धतीने आहे की इथं आपल्याला या बेटाच्या दोन्ही बाजूनी नदी वाहताना दिसते आणि दोन्ही नदी प्रवाहाच्या मध्ये आपल्याला इथं शिवशंकराचं मंदिर पाहायला मिळतं. त्याचबरोबर इथं हनुमंत मंदिरही पाहायला मिळतं, गणेश मंदिरही पाहायला मिळतं. सांगायचं झालं तर पर्यटक खूपच आले होते. कोणी पाण्यात पाय पसरून बसलंय, कोणी निसर्गाची मजा घेत बसले. तर शनिवार रविवार नाहीतर सणासुदीला पर्यटक इथं हमखास येत असतात आणि निसर्गाची मजा घेत असतात, नदीच्या प्रवाहाचा आनंद घेत असतात. तर आपण इथून चाललो आहे आणि चालताना आपल्याला पाहायला मिळतं की अर्धा किलोमीटर आपल्याला चालायचं आहे आणि अर्धा किलोमीटर चालत गेल्यावर आपल्याला इथं मंदिर पाहायला मिळतं. रामलिंग बेटावर हे शिवशंकराचं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिरात शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाचा एक वेगळाच इतिहास आहे. तर असंही मानलं जातं की प्रभू श्रीरामांनी या शिवलिंगाची निर्मिती स्थापना त्यांच्या काळात केली. मग त्यानंतर श्री गणेश आणि हनुमंताच्या मंदिरात गेलो, त्यांची दर्शनं घेतली, आशीर्वाद घेतले आणि इथला परिसर पाहिला. परिसर खरंच पाहण्यासारखा होता, कारण दोन्ही बाजूनी नदी प्रवाह आणि मध्ये बेट एकदम सुबक दिसत होतं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.